गुड मॉर्निंग माझ्या सगळ्याच इन मराठीच्या परिवारला. I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि सगळे ठीक असाल. कालचा दिवस तुम्ही बघितलाच किती मजेत केलाय. आत्ताच मी व्हिडिओ पोस्ट केलाय. आठ वाजता माझा प्रयत्न असतो रोज व्हिडिओ पोस्ट करायचा आणि आम्हाला तर खूप मजा आली. आणि आता मंडे आला आहे, आता धावपळीचा वीक आहे. सो बघूया आता दिवस कसा जातो. आता मला जायचं आहे गाडी धुवायला, बाईक खूपच घाण झाली. इकडे बाहेरचं नळाला पाणी चालू झालेलं आहे म्हणतात, तर तिथे जाऊन गाडी धुणार. आणि हो, जिमला सुद्धा जायचं. बघू इकडे बघू, मस्त रे. आणि आता एक कुठे वापरणार?
साफ करायला.
जा वापरा. आला आहे माझा चहा, गरमागरम स्पेशल हळदीवाला चहा. आता तिथे बसून राहू नका, ते खेळणं बा आता हातात घेऊन बसून राहणार. जा, स्कूल आहे आज, मंडे आहे. अरे उठा जा. मी आलो जिमला जाऊन आल्याच्या आधी फ्रेश झालं पाहिजे. ओके, गुड मॉर्निंग, सुप्रभात. <laughs> शुभ पुढे बोला ना, शुभ. <coughs> पाऊस मस्त भरलाय, मिळेल पाऊस. ऑफिसला जाताना ही गाडी बघ थोडी घाण झाली आहे. चलो पहिले जिम. नमस्कार. का वॉकला? <laughs> हो तिकडे गेलो.
का इकडची का सोडली?
<clears throat> इकडे भाड्याने होतो ना आम्ही, तिकडे पण भाड्यानेच आहे.
हा मग तिकडे.
चला. हो हो, जिम खाली झालेली आहे आणि मी आता एकटाच आहे. गरम होते, घाम गाळला. काही असो, तुम्हाला जाणवतं की नाही माहीत नाही, पण शुगर सोडल्यापासून चेहऱ्यावर एक ग्लो आलाय आणि शार्पनेस आली. लोक बोलतील हो चार दिवसात. हो, दुसरं एक कारण असेल, दाढी कमी केल्यामुळे थोडा माणसात वाटतोय मी. झाला माझा वर्कआउट. आता जातो घरी, बॉईल अंडी खातो आणि मग जातो बाईक धुवायला. ते कारण जास्ती व्यायाम नाही केला, कारण बाईक पण घाम काढणारच आहे माझा. आता नाश्ता अजून रेडी होतोय. सो हे काम आहे, युनिफॉर्म इस्त्री करायला लागेल. उभ्या उभ्या मिळेल का बघूया. काल एवढ्या जोरात गर्जना म्हटलंय की आज जरा आवाज गुरगुरतोय माझा, बसल्यासारखा झालाय. ओ सरजी, हे जरा खडे खडे मार दो ना प्लीज. तर मित्रांनो, मी आता घरी पोहोचलोय ओवीचे कपडे घेऊन. आता मी बाईक धुवायला जाणार आहे, पण त्याआधी मी थांबून एका व्यक्तीचे आभार मानू इच्छितो, जे आम्हाला काल मंदिरात भेटले होते. जेव्हा मी आणि ओवी शिवगर्जना म्हणत होतो, ते तिथे उभे राहून स्तब्ध आमच्याकडे बघत होते. आणि नंतर गर्जना म्हणून झाल्यावर त्यांनी आमचा नाव नंबर घेतलं आणि आम व्हिडिओ सुद्धा मागून घेतला. तर आम्हाला वाटलं ठीक आहे, घेतलं. पण आज सकाळी जेव्हा आम्ही उठलो आणि त्यांचा नंबर सेव्ह केला होता, त्यामुळे आम्हाला त्यांचा स्टेटस दिसलं. तर त्यांनी खूप चांगल्या शब्दात असा उल्लेख केला आहे आम्हा दोघांचा आणि त्यांच्या स्टेटसला व्हिडिओ शेअर केलाय. तर त्यांचं नाव आहे दिनेश आंबवले, ते विरारला राहतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानू इच्छितो, कारण त्यांच्यासारख्या सबस्क्रायबर्स आणि प्रोत्साहिक हा, त्यांच्यासारखे शिवप्रेमी आणि आणि असे प्रोत्साहन देणारे जे असतात त्यांच्यामुळे आम्हाला असं खूप मोटिवेशन मिळतं. So thank you once again Dinesh Ambavale Saheb. I hope तुम्ही अजून माझे पुढचे व्हिडिओ बघाल आणि माझ्या सगळंच इन मराठीच्या परिवाराला जुडून राहाल. आता हे प्रणिता इकडे आहे बघ. क्या वा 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 वा, या बॅकच का? वा वा वा, हे बघ मस्त. पकडा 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 पकडो. अरे उसको बुलाने का ना, किधर है हीरो? अरे वाह वाह, मस्त लिख रहा है, सुपर स्टार अबैकस. अच्छा अच्छा,
हाँ वही कल दिखे नहीं, हम लोग भी गए ना बाहर.
ये लो.
हम लोग वो शिवाजी
हम लोग छत्रपति शिवाजी महाराज मंदिर गए थे भिवंडी में, नया मंदिर है, कभी आपको टाइम मिले तो जरूर जाना देखने. अरे बिंदास. <laughs> और मान को हमारी तरफ से कॉन्ग्रेचुलेशंस बोलना. झालं का?
हा, तुम्हाला ओट्स करून देते मी. अंड नाही टाकला, संकष्टी आहे, मला नंतर आठवण.
अरे हा, संकष्टी आहे. विसर. हा ठीक आहे, चालेल. अरे मला लक्षात नाही राहिलं म्हणून. ठीक आहे चालेल, द्या. पाऊस बघ आला, मी आता नंतरच जातो गाडी धुवायला. पाऊस आला. हे काय करते? हे काय करते?
कपडे घडी करते.
मम्मीने कामाला लावलंय. व्हेरी गुड, करा सगळं. अब्बास, कशी करते रे. बघितलं का मान भायाला ट्रॉफी मिळाली, त्याला नंतर कॉंग्रॅच्युलेट करा.
हा माहिती बघितलं.
ओके, हा कॉंग्रॅच्युलेट करा.
पीक केलं मी पीक.
ओके, पंचा नाश्ता आलेले.
अरे बाबा, आमचा हे माझी मेजवानी आहे, माझं हे फेवरेट मेजवानी, बाकी मला काय नाही.
मेजवानी म्हणजे मेजवानी एकदम शाक चपाती. कालच्या व्हिडिओला खूपच चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्या व्हिडिओमध्ये खूप जणांचे कमेंट येतात. ऑब्व्हियसली सगळ्यांचेच धन्यवाद. आणि संजना मामी तुमचे पण खास धन्यवाद, कारण तुम्ही एवढा वेळ काढून एवढा मोठा कमेंट लिहिला, खूप बरं वाटलं. सो thank you Sanjana मामी, तुम्ही ओवीला प्रोत्साहन दिल्याबद्दल आणि ओवीसाठी एवढे चांगले कमेंट लिहिल्याबद्दल.
Thank you आजी, चांगलं कमेंट दिल्याबद्दल.
<laughs> हा आहे आजचा नाश्ता, चपाती आणि भेंडी बटाटा. अवजार घेतलेत, आता जरा बाईकला धुवून घेतो. भरपूर दिवसांनी इकडे गाडी धुतोय, पाणी आलंय. आणि इकडची झाडी बघा किती वाढली आहे. तर गाडी धुवून रेडी आहे. संपूर्ण चिखल तर निघाला नाही, तिला प्रेशर वॉशच पाहिजे. त्या विकेंडला बघूया, स्पेशल ट्रीटमेंट द्यायची आहे. एक खेळणं मिळालंय, तर ते येड्यासारखी खेळत बसली आहे, म्हणून मी पण काम लावलं तिला. पुसा आता हेल्मेट चांगलं पुसा, आतून बाहेरून काच पुसा, मेन काच.
हा काच पुसली मी पहिले.
जास्ती पाणी नको मारू.
अरे साफ होईल मस्त.
मित्रांनो, ऑफिसची सगळी तयारी झालेली आहे, टीका लावायचा बाकी अजून. पण आमच्या गावून केळी आणली आहे, ऑर्गॅनिक एकदम डायरेक्ट झाडावरची केळी. ती मी आता खातो आणि सांगतो की कशी आहे. आणि ही बघा, ही ती केळी आहे आमच्या कोणाच्या घरातली आहे? कोणाच्या घरातली आहे? कोणाच्या घरातली केळी आहे ही?
पोलीस पाटील.
पोलीस पाटलांच्या घरातली.
हा, याचं नाव काय माहित नाही तुला? हेमंत सावंत पोलीस पाटील असं
हा, त्यांच्या घरातली केळी आहे. हे बघा एकदम काढली काढली.
ती पण काढ
ही बघा, ही थोडी कच्ची आहे अजून, पण ही पिकलेली आहे. सो आता ही खातो मी.
काय
हम्म
काय नाही,
मस्त गोड आहे, गोड आहे एकदम. इलायची केळी ना, इलायची केळी म्हणतात त्याला. हेमू दादा, तुमची भेट मिळाली आणि खूप गोड आणि चविष्ट केळी आहे. आता मी एकच खातोय, मग पोट फुगेल. मस्त असं ऑर्गॅनिक खायला मिळतं डायरेक्ट आम्हाला.
तसं पण जिमलाच जातात.
कोकणी माणूस असल्याचा हा फायदा. चला, झाली का तयारी?
हो,
चला, माझी केळी खाऊन झाली. हे मी थोडी ऑफिसमध्ये पण घेऊन जातो मित्रांना द्यायला,
बिंदास.
त्यांना पण ऑर्गॅनिक खाऊ करतो, ऑर्गॅनिक.
Organic, yes.
ए Maan Bhaiya, Maan Bhaiya को कॉंग्रॅच्युलेशन.
मस्त आहे बता.
वा वा वा.
थांबी देतो त्याला असं होईल त्या साईडला
<laughs> ओवी ओवी ब्रा.
कमी आहे
अरे वा वा.
स्माईल. आणि
ए
ती गुडघे आधीच आहे.
हे असं असं
अरे ओवी उभे राहा ना.
ए, तुम्ही कुठे हात लावताय त्याला? हात लावताय.
हा, असू दे असू दे.
आणि तिकडे बघायचं.
<laughs> Congratulations, very good, very good, proud of you. Abacus में मिला ना आपको? कौन सा लेवल? वाह वाह, very good, very proud of you.
वा शाबास, पकड. Bus bus,
<laughs> चला प्रणिता, ती बॅग द्या ना प्लीज.
टेन्शन मध्ये आले ना, आहे की नाही?
चला, जय शिवराय.
ये रे माझ्या बाबूच्या बॅग कुठे बाबूची? घे सोनू, हे घे.
अरे हे काय तुला दिसते की नाही समोर? असा
डोळे इकडे आहेत.
बाबू,
ठीक आहे.
चष्मा कुठे आहे तुझा चष्मा?
डोळे आपलं काय
चष्मा नाही घालत, चष्मा बॅग आहे. चला, Yes sir.
असा असतो तो. Sorry बोल पप्पाला.
नाही, रेनकोट नको आपण, पाऊस थांबलाय.
जा, माफ केलं.
कोणाला? मला? अभी बच्चा है तुम, समझे क्या? छोटी बच्ची हो. चला, बाय बाय बाय. ए बॅग आणा माझी. आज दोन्ही मम्मी बाहेर आले. तुम्हारी मम्मी, मेरी मम्मी, <laughs> ओवी, तुम्हारी माँ और दादी माँ <laughs> दोनों तुम्हें बाय बोलने आई आज.
राहू दे, नको हात लावू.
लाईट लावा ना बाहेरची. बाप्पा अंधारात दिसतात. हा मस्त, बाय.
दे बॅग.
मम्मी, माझी बॅग, माझी बॅग.
केळी दबली नाही पाहिजे. चला चला, बाय.
बाय.
ए लय ओव्हर ऍक्टिंग. तर हे बांधताना सावकाश बांधायला लागेल, नाही तर केळी दबतील. ऑफिस पर्यंत न्यायची. ओवी, केळी या साईडला आहेत, दबली नाहीत. ओके, रेडी? थांबा, तुमची बॅग माझ्याकडे द्या, मी बसल्यावर. बाजूला हात काढा.
एस एक्स का लिहिले त्याच्यात?
पेट्रोल भरायला लागणार नाही.
काय एस एक्स आहे की फाय एक्स आहे?
S x
O V Ganpati Bappa, Kokani family man Darshan saglachinmarathi YouTube logo.
बसले. अरे हळू ना पागल, मला फाईट बसली ना येड.
<laughs>
सर मागे आहे का जागा?
हो.
सरका ना मागे जरा. हा बस. आणि बोला,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय सोय. चला, पावसाला बोला लवकर, नको पडू. चायला बारीक बारीक चालू झालाय. आई शिव्या घालेल मला, तरी बोलत होती रेनकोट घाल, रेनकोट घाल. आला आला आला, बापरे, पोचलो. अरे गेट उघडा. हे घ्या Good day. यांच्या छत्रीखाली उभं राहा ना. Thank you. अरे मुलांना आत घ्या ना काका. अहो पण तुमच्याकडे स्टील डेअरी आहे ना, तिकडे घ्या. चला उघडलं, नशीब पाऊस नव्हता. बाय ओबी. आपण आता जाऊया, पाऊस वाढतोय. रेनकोटची चेन लावूया आणि मोबाईल ठेवून जाऊया आतमध्ये. रामजल यात्रा. तर फायनली ऑफिसला पोचलोय मी आणि रस्त्यात पाऊस होता. <clears throat> रस्त्यात पाऊस होता म्हणून व्हिडिओ काढता आला नाही जास्त. आता रेनकोट वाहत घातलाय आणि आता जातो वर आणि लॉग इन करतो. घसा बसत चाललाय. चला, लयच जोश होता काल, आज सगळा बसलाय. तर फायनली पोचलो ऑफिसला. बारीक वाटतोय का मी? हो की नाही कमेंटमध्ये सांगा. किधर कहते हैं?
ढाबा टाइप वो
ये मंदिर है, महाराष्ट्र का फर्स्ट मंदिर है छत्रपति शिवाजी महाराज का.
पंद्रह साल पंद्रह
पर मस्त मंदिर है, एकदम किले जैसा बना है, किले जैसा.
तो लोग चढ़ के आने का तो बोला खिले ऐसे इसमें।
आप वीडियो देखो, वो वीडियो को अच्छा रिस्पॉन्स आया. ये देखो, गांव का ऑर्गेनिक केला डायरेक्ट झाड़ से,
कौन सा गाँव?
बारिश थे
अच्छा, तुम लोग वहाँ पे
इलायची के लिए
मैं इसमें केले खाता ही नहीं ना,
नहीं खाते, तो मस्त है.
बंद कर दिया मैंने।
जानबूझ के लाए मैं सबके लिए,
कितना बजे आने का?
क्योंकि आप भी तो आए हैं, कौन आ जा रहा है?
कितना बजे आने का पूछा सवाल ना।
अच्छा, आप दो बजे,
नहीं नहीं वो यार,
क्योंकि भूख नहीं है, आते ही ऐसा खाओ, रुकते ना तीन बजे, वैसे खाली भी हो जाएगा. इधर एसी में बैठे,
नहीं मेरे को इसमें बैठने में बारिश है।
बारिश है
बारिश में और भी अच्छा ना, वो बीच का इसमें बैठ के बैठने का ना।
तो तीन बजे.
अच्छा
अभी चाय कॉफी पी के कुछ भूख मार दो, मैं भी वही करेगा. केला खाओ के बताओ कैसा है. आता शो मी not खाता है, कैसा है?
केला है।
केला है पर फिर भी फ्रेश लगता है. वो इमेजिन करके खाता हूँ ना मैं, गाँव का है और मजा आता है. माझं लॉग इन झालंय आणि ते ही केळी इकडे ठेवली आहेत. आता एक एक येतील त्यांना द्यायचं. तुम्ही खा प्लीज प्लीज. अरे सगळ्यांना त्या तेच कंटेंट आहे आजचं.
ये जो स्कैम कर रहा है ना मेरे साथ पिछले बार, you know ना what you done.
नाही तेच कंटेंट आहे आजचं गावचं. अरे तेच content, तेच कंटेंट आहे बाबा.
You told me, I have not seen but you told me.
गावचं केळी खाणार कसं वाटतं सांगा मला.
आणि honest honest reaction द्या मला प्लीज.
I can find the case on मी फुल नाही खाणार आहे.
फुल नाही खाणार, अर्ध कोण खाणार आहे?
तू.
मी नाही खाणार, मी खाल्लंय.
ए, चला.
एकदम ऑर्गॅनिक
व्हेरी नाईस, Very nice.
है ना? आता अर्ध हे मला संपवायचं, काय नॉनसेन्स आहे. डायरेक्ट दारिस्ते गावातून इकडे आले ते.
मस्त.
मस्त ना?
तू परत जा गावाला, केळी पाठव.
<laughs> जेवायला वेळ आहे म्हणून आधी ग्रीन टी पिऊन घेतो. निक
हाँ.
ऑर्गॅनिक केला, all the way from Dariste, my गाव, माय गाव.
Dariste, where is that?
खा के देखो और बताओ मेरे को कैसा है.
ठीक है.
झाड़ का है, हमारे झाड़ का है, हाँ, हमारे झाड़ का.
झाड काय असं दार दिसते.
दारिस्ते रे पागल. <laughs>
हम्म, अच्छा,
अच्छा लगा.
अच्छा,
थोड़ा अलग फ्लेवर है, slightly
But what is if but what is that you feel different? ऐसा मुझे कुछ समझा नहीं है.
इलायची, उसको तो बोला ना अलग फ्लेवर है.
पर but from like how would you would you know would you know
slightly. I don't think it is really organic.
हाँ
this is organic thing that I'm eating from?
Drastic no, but थोड़ा कच्चा है शायद से, उसकी वजह से टेस्ट अलग आ रहा है.
नहीं, और वो वेलची इलायची केला है, वो
अरे वो ठीक है यार,
हाँ, मेरे को दिखता है क्या है इलायची के मेरे
नॉर्मल केला है,
वही तो इलायची और दूसरा में फर्क नहीं, छोटा केला इलायची तो
को पता है.
उसको मालूम नहीं है.
है.
तो बाकी कौन सा डिफरेंट टेस्ट है फिर?
शायद से मेरे को वही लगा because is little
ऑर्गेनिक में कुछ
पागल है ये.
<laughs> कच्चा थोड़ा कच्चा है,
little कच्चा.
हाँ, और एक चाहिए
नहीं नहीं, you eat, you eat,
पक्का वाला नहीं, पक्का वाला तो मालूम पड़ेगा.
ऐसे हम लोग इतना लाए. वो छोड़ो, केला कैसा था?
Follow me.
no problem in the केला.
और एक लो लेके जाओ.
नहीं नहीं, बस मैं अब भी खाया खाना. तू रख सकते मेरे लिए शाम के लिए एक
नहीं, दो एक तो नहीं खाए.
आज तो तेरा वो आदमी लोग दूसरा कोई आ रहा भी नहीं.
हम्म, कोई आ नहीं रहा है, इसलिए मैं आपको बोल रहा हूँ.
हाँ, तो रख एक मेरे लिए शाम के लिए.
तो आप भी लेके जाओ, एंजॉय.
तो ये क्या तुमने बहुत सारा केला लेके आया?
अरे इतना
तू चला गया भी उधर, वापस भी आया.
मैं नहीं लाया, मम्मी पापा आया अभी,
अच्छा, मोमेंट
तो वो लेके आए. कच्चा है सब. एक्चुअली हमको लगा भाजी के लिए वापरेंगे, तो वो पक गया है ना,
हम्म, स्लाइट कच्चा है.
सारे कच्चा है, पर अभी पक जाएगा अभी दो तीन दिन में.
That's that's I got the taste difference. चल निघते.
हम्म. निघ निघते नाही, निघतो. एक खानडी मराठी, सगळ्याच मराठी.
सगळे in Marathi. Say Tamil tells me no, it is in Marathi. <laughs>
वो जल्दी आया था मैं इसलिए.
तर हे आहे आजचा menu
But you always get food from here.
या
आणि इथे सोबतीला पण आहे रायता. आम्ही जास्तीत खतरेचो खिलाडी आहे बा. पाऊस पडतोय आणि जेवायला बसलोय. काय बोलणार वत्सल? काय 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 मजा मजा घेतात,
वत्सल का
मजा येते.
मजा येते, मजा येते.
मराठी कैसे?
तिसरा तिसरा गृहस्थ मिळालाय मला केळं खायसाठी. आमच्या गावचं केळं, आमच्या गावचं केळं कसं वाटतं?
वेलची केळी चांगला आहे ना?
केळासारखं लागतं.
कुत्र्या हलकट ऑर्गॅनिक डायरेक्ट मध्ये मिडलमॅन कोण नाही.
Thank you.
हम्म. चला आता आम्ही चाललोय चहा प्यायला स्कोडा मधून. स्कोडा सर्वात बेस्ट गाडी आहे माहितीये का? नाही, आणि स्पेसिफिकली ही, बाकीच्या स्कोडा माहित नाही आम्हाला. या गाडीतून आलोय आम्ही आणि आता चाललोय पॅटीस खायला. आणि एक पॅटीस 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 खायला आलोय आम्ही इकडे मस्त.
ये दिखा इधर ना.
वा, गरमागरम गरमागरम मस्त तेलात सोडलेत काकाने, असे मस्त कट केलेत. त्याच्यावर जाणार बटर.
तुम्ही तुम्ही स्वतः खाता की?
आम्ही तर नेहमीच खातो.
ते तर नेहमीच खातो. पण तुम्ही आता आता कधी लास्ट कधी खाल्लं?
मस्त.
आता आता लास्ट कधी खाल्लं?
तो आधी कॉलेजला होता तेव्हा खायचा, तो आठवण काढून आणलाय त्याला. तो ॲग्नेसला होता आधी.
वा, thank you. बाजू मेरो. तर मित्र काय काय म्हणतात त्याला, हे काय म्हणतात?
पंधरा मिनिट, पंधरा मिनिट पॅटीस.
हा, पॅटीस. हा, तर मित्रांनो मी आता आलोय सेक्टर नाईन मध्ये, नाईन ए ना, नाईन नाईन ए मध्ये.
नाही नाही.
आणि इकडे हा पॅटीस म्हणून खूप फेमस आहे. माझ्या मित्रांनी मला खास इकडे ते खायला आणलं. हे पॅटीसचे जे दुकान आहे हे जवळजवळ पंचवीस वर्ष, तुमच्या लहानपणामध्ये पंधरा वर्ष, पंधरा वर्ष जुनं आहे आणि टेस्ट अजूनही तशी आहे असं माझा मित्र सांगतो. अबं, हा थांबला नाही अजून, <laughs> खातच चाललाय. आणि इथेच हे खाऊन झाल्यावर आम्ही आता इकडे गवती चहा मिळते बाजूला, ती पिणार आहे. तर या स्टॉलचं नाव शेखर वडापाव सेंटर आणि इकडे बाकीचे पण आयटम्स मिळतात. आणि हा- हे आता प्यायला आलोय मी राजवाडी स्टील स्टॉलच्याकडे गवती चहा. ही बघा, स्पेशल गवती चाय.
पहली बार गलती दिख रहा है.
आणि ही ए विदाउट शुगर भी है इनके पास.
ओ
ये अच्छा आयटम है, ये विदाउट शुगर है. आणि या दोघांनी आता शुगर वाली घेतली आहे. शॉर्ट घेऊ दे.
येस.
हे सगळं आम्हाला गौरवमुळे एक्सप्लोर होत आहे. Thank you Gaurav. <laughs> नाही नाही, गौरव गौरवचं बालपण बालपण या एरियातलं आहे म्हणून.
मला वाटलं गौरव खायला लाग. ये जिंदगी चाहिए.
हा हा, विदाउट शुगर होके भी अच्छा लग रहा है, मस्त.
गन्ने का जूस बंजर है.
तर फायनली लॉग आउट झालंय आणि दिवस संपता संपता माझा घसा पण बसलाय. आता मी चाललोय घरी. आणि हो हेमू दादा, तुम्ही दिलेली केळी माझी मी तर खाल्लीच, माझ्या ऑफिसमधल्या मित्रांनी पण खाल्ली, खूप आवडली त्यांना. अं, आणि I hope तुम्हा सर्वांना हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. बापरे, हालत खराब झाली. घरी जाऊन आता हळद दूध प्यायला लागेल. चला, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.